Omkar enterprises. आमच्याकडे सर्व प्रकारच्या एक्साईड बॅटरी इन्व्हर्टर व सोलार सिस्टीम मिळेल. प्रोप्रायटर सुशील भोसले, कचेरी रोड, फायर ब्रिगेड ऑफिसच्या बाजूला, Shivani residency, Mudre, Karjat. Mobile number nine three seven zero seven two two three nine eight. Karjat press असोसिएशनच्या वर्धापन दिन सोहळ्यात पत्रकार स्मृती पुरस्कार वितरण. कर्जत प्रेस असोसिएशनच्या या नोंदणीकृत संस्थेचा पहिला वर्धापन दिन सोहळा मोठ्या उत्साहात सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी श्री स्वामी समर्थ मठ, पळसदरी येथे झाले झाला. या विशेष कार्यक्रमात तालुक्यातील ज्येष्ठ आणि दिवंगत पत्रकारांच्या नावाने सुरू करण्यात आलेल्या पत्रकार स्मृती पुरस्कार प्रदान करून मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाला ज्येष्ठ पत्रकार मिलिंद भागवत सर यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. या प्रसंगी पत्रकार आणि पोलीस यांच्या नात्याबद्दलचे उद्गार मान्यवरांनी संबोधित केले. भागवत सर यांनी पत्रकारांच्या खाजगी आयुष्य आणि आरोग्याबद्दल, पत्रकारांच्या आजची स्थिती आणि पूर्वीची पत्रकारिता याबद्दल प्रोत्साहन देत असोसिएशनचे कौतुक केले. माजी आमदार सुरेश लाड यांनीही पत्रकारांना प्रोत्साहन दिले. यावेळी माननीय वि रा देशमुख बाबा, माननीय दत्तात्रय पिंपरकर, माननीय संध्याताई देवस्थळे, माननीय जयवंत वारा आणि माननीय प्रथमेश कुडेकर यांना पत्रकारितेतील योगदानाबद्दल पत्रकार स्मृती पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल आणि उपस्थित मान्यवरांनी दिलेल्या सहकार्याबद्दल कर्जत प्रेस असोसिएशनने सर्वांचे आभार मानले. पत्रकारितेच्या क्षेत्रात निस्वार्थ सेवा देणाऱ्या पत्रकारांना पुढील काळातही तसे असेच सन्मानित करण्याचा संकल्प व्यक्त करण्यात आला. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, कर्जत, रायगड.
मला वाटतं ही कर्जत असोसिएशन मी इथं असताना स्थापन झाली आणि यांचा हा प्रथम वर्धापन दिन साजरा होताना आम्हाला देखील सहभागी केलं, त्याबद्दल त्यांचं खूप खूप धन्यवाद. हा जो कार्य कर्जत असोसिएशन आहे प्रेस, यांची जी पत्रकार मंडळी सर्व आहे, पत्रकार आणि पोलीस यांचा जवळचा संबंध आहे. प्रत्येक गोष्टीला त्यांचा आणि आमचा संबंध येतो, रिपोर्टिंगसाठी येतात. भागवत सरांना या निमित्तानं सांगतो की पत्रकारांचा आम्हाला एवढा या ठिकाणी मदत आहे की एखादी घटना माझा पोलीस जाण्याच्या अगोदर पत्रकार गेलेला असतो आणि तो आम्हाला फोन करतो. आणि जे इथलं वातावरण आहे, पोलीस संबंध किंवा प्रशासकीय अधिकाऱ्यांशी जे पत्रकारांचे संबंध आहेत, अतिशय खेळीमेळीचे संबंध आहेत. आणि हा जो प्रेस क्लब आहे यांचे असेच कार्यक्रम, चांगले कार्यक्रम हो, यांची जी संघटना आहे भरभराटीस येवो, याबद्दल त्यांना शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद.
बोला स्वामी समर्थ महाराज की जय. एका अशा फार पुण्यभूमीत आपण सगळेजण जमलो आहोत. मंचावरचे सगळे मान्यवर, पुरस्कार विजेते आणि आजच्या कार्यक्रमासाठी जे गेले अनेक महिने धडपडत आहेत, खरं तर वर्षापेक्षा जास्त धडपडत आहेत असे संतोषजी. खरं तर मी इथे येताना थोडंसं मनात होतं की काय काय बोलावं, काही गोष्टींची उजळणी केली आणि मग मी जेव्हा सगळी नावं वाचली त्यात सगळ्यात सुरुवातीला मला कर्जत प्रेस असोसिएशनचं अभिनंदन करायचंय. एकतर वर्षपूर्तीच्या करता अभिनंदन आणि त्याहीपेक्षा अभिनंदन याच्याकरता की तुम्ही जे पुरस्कार देताय ते केवळ पत्रकारांना देताय असं नाही, तर समाजाच्या वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्यांना सुद्धा कर्जत प्रेस असोसिएशन त्यांचा सन्मान करताय, गौरव करताय. आणखी एका गोष्टीकरता मला कौतुक वाटतं. मुंबईतल्या वेगवेगळ्या पत्रकार संघांच्या कार्यक्रमाला कधी ना कधीतरी उपस्थित राहण्याची संधी मिळाली. महाराष्ट्रात अन्यही अनेक ठिकाणी कार्यक्रमांना गेलो. पण लाडसाहेब, पत्रकारांचं कसं असतं माहितीये का, काहीसं सैनिकांसारखं असतं, नाही चिरा नाही पणती. म्हणजे जोपर्यंत तो पत्रकार सक्रिय असतो ना तोपर्यंत त्याची एक ओळख असते. तोपर्यंत मिलिंद भागवत आले की या या भागवत साहेब बसा. मिलिंद भागवतांनी पत्रकारिता थांबवली आणि मिलिंद भागवतांनी एखादं किराण्याचं दुकान सुरू केलं किंवा अन्य काही व्यवसाय सुरू केला किंवा शेती करायला सुरुवात केली आणि मग मिलिंद भागवत आले की अच्छा बसा बसा बघतो.
आपण हे मुद्दामून करतो अशातला भाग नाही, पण माणूस जेव्हा सक्रिय असतो त्या त्या फील्डमध्ये, त्याच्या त्याच्या क्षेत्रात, तेव्हा त्याचं एक वेगळं मान, सन्मान, आदर हा समाजाकडनं स्वाभाविक होत असतो. आणि त्यात पत्रकाराचं असं असतं, आता तर डिजिटल मीडिया आहे म्हणून थोडं बरं आहे, पूर्वी तर असं व्हायचं की म्हणजे जे शहासने सर किंवा नाना कुलकर्णी यांनी त्यावेळेला ज्या काही पत्रकारिता बातम्या केल्या असतील किंवा संतोषनेही काही बातम्या केल्या असतील, तर त्या बातम्या त्यांच्या कुटुंबियांनी किंवा संतोषने संग्रहित ठेवल्या असतील तर त्या त्यांच्याकडे असतील, कारण त्यावेळेला प्रिंट मीडिया होता. साधारणपणे खूपच चांगला पेपर आणि माझ्या सत्काराची बातमी असेल तर मी एक वर्षभर सांभाळून ठेवतो, त्याच्यानंतर ठेवतोच असं नाही. आता अलीकडे जरा पेपरची क्वालिटी चांगली येते, तर त्याच्यामुळे तो पेपर काही काळ राहतो. एक साधारण पंधरा वर्षापूर्वी जो पेपर छापून आपल्याकडे यायचा त्याची क्वालिटी ही तेवढी चांगली नसायची, त्यामुळे ती बातमी वर्षभर आपण फार कौतुकानं घडी करून प्लास्टिकमध्ये घालून ठेवली तरी राहील असं नव्हतं. तर या सगळ्यातनं हे पत्रकार गेलेले आहेत आणि अशा पत्रकारांच्या स्मृतिप्रित्यर्थ तुम्ही पुरस्कार देताय, तर ही सुद्धा एक खूप चांगली कौतुकाची गोष्ट आहे, ज्याचा मला आवर्जून उल्लेख करायचा आहे. ज्यांच्या ज्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ तुम्ही पुरस्कार दिला त्यांच्या कुटुंबियांनाही तुम्ही इथे बोलवलंय, तर त्या सगळ्यांचेही मी मनापासून आभार मानतो की आमच्या क्षेत्रात तुमच्या कुटुंबियांचं निश्चित काही ना काहीतरी योगदान आहे. यातल्या बाकी सगळ्यांबद्दल मी काही फार बोलू शकणार नाही, पण संतोषच्या बरोबर मी काही काळ एकत्र काम केलंय. या निमित्तानं फक्त एक चार ओळीत आठवण सांगतो. एकदा संतोषची माझी भेट, ओळख, गप्पा झाल्यानंतर माथेरानमधनं पाऊस जास्त झाला की माती वाहून जाते आणि पत्रकार कसा असतो बघा, पत्रकारिता करता करता गप्पांमध्ये विषय निघाला आणि संतोष माझ्या मागे लागला की सर हे माती वाहून जाते ना, तर ती थांबण्याकरता काहीतरी केलं पाहिजे. मग काय करायचं? मग आम्ही मुंबईत I I T मध्ये काही जणांना भेटलो, ठाण्यात पर्यावरण विषयात काम करणाऱ्या काही जणांना भेटलो आणि आम्ही पाच सहा जण मिळून करतो. आणि मला खात्री आहे की तुमच्यावर पत्रकार संघाने आणि इथे उपस्थित असलेल्या सगळ्यांनी जो विश्वास दाखवलाय तो तुम्ही निश्चित सार्थ कराल आणि अधिक उत्तम प्रकारचं तुम्ही काम कराल. आणखी एका गोष्टीचा उल्लेख केला पाहिजे. पत्रकार संघ वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी इनिशिएटिव्ह घेतात, पण कुऱ्हाडबंदी सारखा विषयाच्या संदर्भात तुम्ही घेतलेलं इनिशिएटिव्ह हे खरंच कौतुकास्पद आहे. आणि मी तुम्हाला अगदी निश्चितपणे सांगतो, या विषयात कुठलाही शासकीय अधिकारी किंवा कुठलाही राजकारणी जर का तुम्हाला असं म्हणायला लागला की हे काय वेडं खूळ लावलंय, तर तुमचं खूळ चांगलं आहे. तुम्ही आता म्हणजे अठ्ठावीस वर्ष झाली पत्रकारिता, तर आमच्या काळात आम्ही असं म्हणायचो की आम्हाला पत्रकारितेची खाजच आहे, त्यामुळे आम्ही घरातनं सकाळी डबा न घेता बाहेर पडतो किंवा डबा असला तरी तो कधी खायला मिळेल याची गॅरंटी नसते. अनेक पत्रकारांना सर, वेगवेगळ्या प्रकारचे आजार होतात आणि ते आजार हे चाळीशी नंतर पंचेचाळीशीच्या नंतर कळायला लागतात. म्हणजे युरिन स्टोन किंवा पित्तासारखा आजार आणि त्यातून नंतर उद्भवणारं ब्लड प्रेशर आणि अशा गोष्टी तर या त्या ऐन उमेदीच्या काळात कळत नाही, कारण खूप जोश असतो. आता ही सभा कव्हर करायची, मग तो कार्यक्रम कव्हर करायचा, आणि या सगळ्या नादामध्ये जसं पोलीस मंडळींचं स्वतःच्या तब्येतीकडे दुर्लक्ष होतं तसं पत्रकार मंडळींचं सुद्धा अनेकदा स्वतःच्या तब्येतीकडे दुर्लक्ष होतं. आणखीन एका गोष्टीचा उल्लेख करेन, सरांनी सांगितलेला, आता ना काळ बदलला आहे. पत्रकारिता ज्या वेळेला बाळशास्त्री जांभेकरांनी सुरू केली त्यावेळेला देशाचं स्वातंत्र्य, या देशावर ज्यांनी आक्रमण केलं त्यांना विरोध करणं, जनजागृती करणं हे उद्देश होतं. आता पत्रकारितेचा उद्देश बदलला आहे निश्चितपणे. हे सगळं नाहीये का तर आहेच, पण तरी पत्रकारिता अधिक चांगल्या पद्धतीने फोकस्ड आपण करू शकतो. त्यामुळे अशा प्रकारची पत्रकारिता करताना आपल्या घरावर तुळशीपत्र ठेवायचं आणि मग पत्रकारिता करत फिरायचं असं करू नका. स्वतःच्या घराकडेही थोडंसं लक्ष द्या. आठवड्यातनं महिन्यातनं वेळ काढून आपल्या बायकोला वेळ द्या, मुलांना वेळ द्या. अन्यथा साहेब, म्हणजे माझं स्वतःचं नाही मी उदाहरण सांगत, पण असे
समाजाकरता काम केलेलं आहे, त्यांच्या प्रती आपण जी भावना या ठिकाणी व्यक्त करून दाखवली ती निश्चितपणे महत्वाची आहे. ज्येष्ठ मार्गदर्शक वीरा देशमुख उर्फ बाबा आज एकशे दोन वर्षाचे आहेत. प्रकृती स्वास्थ्यामुळे ते येऊ शकले नाही. त्यांचे चिरंजीव दादा या ठिकाणी आलेले आहेत. बाबांनी फार मोठं कार्य आपल्या आयुष्यामध्ये केलं, त्या निमित्तानं त्यांना आपण शासने सरांच्या नावानं या ठिकाणी पुरस्कारित केलं. नाना कुलकर्णींच्या ज्येष्ठ पत्रकार होते, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते होते, त्यांच्या माध्यमातून जयवंत वारा यांना आपण सन्मानित केलेला आहे. सुनील दादा दांडेकर.
पत्रकार बंधू, विशेषतः म्हणजे पूर्वी पेन आणि डायरी हा इथून झालेला प्रवास आता डिजिटल पत्रकारिता पर्यंत आलेला आहे. हे सगळं करत असताना प्रिंट मीडियाला पूर्वी बातमी आदल्या दिवशी कार्यक्रम झाला का दुसऱ्या दिवशी यायची आणि मग ती दुसऱ्या दिवशी आल्यानंतर पूर्ण वाचायची. परंतु आता सोशल मीडियाचे अनेक माध्यमं आल्याच्या नंतर पत्रकारी हा महत्वाचा धागा झालेला आहे आणि म्हणून थेट प्रक्षेपण आणि लाईव्ह प्रक्षेपण, प्रिंट मीडिया कमी झाल्यामुळे पत्रकारांना मीडियाची माध्यमातून जे ॲडव्हर्टाईज मिळायचे त्यामधून माध्यम मिळायचे, त्या माध्यमातून त्यांना मानधन मिळायचं. परंतु अलीकडच्या कालखंडामध्ये ते सुद्धा बंद झालेलं आहे. आणि म्हणून घरचं कुटुंब चालवत असताना आता लाख रुपये आणि पन्नास हजार रुपये जरी घरामध्ये जरी आले तरी घर चालत नाही. अशा परिस्थितीमध्ये चोवीस तास पत्रकारी करायची म्हटलं तर कुटुंबावरती दुर्लक्ष होतं, कुटुंबावरती वेळ देता येत नाही. आणि म्हणून आता आपल्याला जे काही पन्नास पत्रकार आपल्या प्रेस क्लबला असोसिएशनला जी नोंदणी झालेली आहे की आता आपल्याला कुठेतरी थांबायला लागतं. कारण आपण बघितलं तालुक्यामध्ये नुसतं वकील म्हटले की सगळे वकीलच होतात, पत्रकार म्हटले की नुसते पत्रकारच होतात. आता कबड्डी म्हटले का कबड्डीचे सामने, क्रिकेट म्हटलं क्रिकेटचे, आता बैलगाडी तर बैलगाडा हो. परंतु पत्रकारीच्या आणि असोसिएशनच्या माध्यमातून आपण थोडस डिवायडेशन करायला पाहिजे की बरीचशी मुलं आता उच्च शिक्षण घेत असताना त्यांना नेमका कुठला रस्ता शोधावा याचं ज्ञान अवगत होत नाही. आणि म्हणून आपल्या तालुक्यामध्ये विशेषतः तुम्ही काम करत असताना शासकीय सेवेमध्ये फार मुलं कमी.